कुंभ राशी जून वटपौर्णिमेनंतर या पाच घटना घडतील आणि तुम्हाला टाळता सुद्धा येणार नाहीत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस ची ऊर्जा आणि कुंभ राशीवर होणारा परिणाम. वटपौर्णिमा ही हिंदू पंचांगानुसार अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली तिथी आहे. दोन हजार पंचवीस साली वटपौर्णिमा जून दहा रोजी येत आहे आणि त्या दिवशी आकाशातील ग्रहांची रचना अत्यंत विलक्षण आहे. चंद्र वृषभ राशीत असताना शनी कुंभ राशीत असून त्याचा तिसरा आणि अंतिम साडेसाती टप्पा कुंभ राशीवर प्रभाव टाकत आहे. याचवेळी राहू मीन राशीत आणि गुरु मेषमध्ये विराजमान आहेत. या योगांनी एक विलक्षण मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक उलथापालथ घडवून आणण्याची तयारी केली आहे. विशेषतः कुंभ राशीसाठी ही वटपौर्णिमा म्हणजे जीवनाच्या एका जुन्या अध्यायाचा शेवट आणि एका नव्या अध्यायाची पूर्वसूचना आहे. पण या नव्या पर्वात प्रवेश करताना पाच अशा घटना घडणार आहेत ज्या तुम्हाला टाळता येणार नाहीत. या घटना नियतीच्या योजनेचा भाग आहेत आणि त्यातूनच तुमचा खरा जीवनमार्ग उलगडणार आहे. एक. कुटुंबातूनच होणारी गृहीत धारणा आणि भावनिक घुसमट. वटपौर्णिमेच्या आधीपासूनच कुंभ राशीच्या चतुर्थ भावावर शनीचा प्रभाव सुरू होतो. घर, आई, घरातील वातावरण आणि मानसिक स्थैर्य याचा संबंध या भावाशी असतो. याच कारणामुळे वटपौर्णिमेनंतर तुमचं घर तुमच्यासाठी एक मानसिक चाचणीस्थान ठरणार आहे. काय होणार? कुटुंबातील एखादी व्यक्ती जिच्यावर तुम्ही अत्यंत विश्वास ठेवता ती तुम्हाला गृहीत धरू लागेल. तिच्या अपेक्षा तुम्हाला दबावात टाकतील आणि ती व्यक्ती तुमच्या निर्णयक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करेल. का टाळता येणार नाही? शनीचा चतुर्थ भावावर प्रभाव म्हणजे आत्ममूल्यांकन आणि स्वतःच्या सीमांचा भंग होणं. ही व्यक्ती तुमचं मनोगत जाणून घेण्याच्या ऐवजी तुमच्यावर भावना लादेल आणि तुम्हाला स्वतःचं रक्षण करावं लागेल. या अनुभवाचा अर्थ, ही घटना तुम्हाला एक मोठा संदेश देईल, तुमचं मानसिक स्वास्थ्य हेही एक गरज आहे. तुम्ही इतरांच्या अपेक्षांचं ओझं उचलत आलात, पण आता स्वतःसाठी उभं राहण्याची वेळ आली आहे. उपाय: प्रत्येक गुरुवारी श्री दत्तात्रेय अथर्वशीर्ष म्हणणे, घरातील वडीलधाऱ्या स्त्रीच्या पाया होऊन आशीर्वाद घेणे, दर रविवारी घराच्या नैऋत्य कोपऱ्यात गूळ आणि तांदळाचं दान ठेवणं. दोन. गुप्त शत्रूंचा चेहरा उघड होणार आणि तुम्ही दुर्बल असणार नाही. शनी सध्या आपल्या मूळ राशीत असूनही त्याचा कठोर दृष्टिकोन तुमच्या षष्ठ भावावर परिणाम करत आहे. या भावाचा संबंध गुप्त शत्रू, वाद, कोर्ट कचऱ्या आणि प्रत्यक्ष अशांतीशी असतो. काय होणार? कोणी जुना मित्र, ऑफिसमधील सहकारी, नातेवाईक, एखादी अशी व्यक्ती जिला तुम्ही मित्र समजत होता, ती आता स्वतःचा खरा चेहरा दाखवेल. ही व्यक्ती तुमचं श्रेय स्वतः घेण्याचा, बदनामी करण्याचा किंवा तुम्हाला मागे पाडण्याचा प्रयत्न करेल.
का टाळता येणार नाही? वटपौर्णिमा हे सत्याचं प्रकट होणं आहे. जे गुप्त आहे ते उघड होतं आणि जे खोटं आहे ते स्वतःचं मुखवटा गमावून बसतं. यामुळे नियती तुम्हाला सावध करणार आहे, पण त्रासही होणार आहे. या अनुभवाचा अर्थ, तुम्ही आता भावनिक दृष्टीने इतके परिपक्व झाले आहात की शत्रूंना सामोरे जाताना तुमचा संयम आणि विवेक दोन्ही कामी येतील. नियती तुम्हाला एकच गोष्ट शिकवते, सगळ्यांवर विश्वास ठेवू नका. उपाय, शनिवारी काळ्या तिळाचं दान करा. ओम प्राप्रिय प्रवसाह शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. काळ्या घोड्याच्या नालाची अंगठी उजव्या हातात घालावी. तीन. एक भावनिक नातं संपणार, पण आत्म्याला शांती मिळेल. वृषभ राशीतील चंद्र सप्तम भावाला प्रभावित करतो, जो की विवाह, संबंध, मैत्री आणि भागीदारीचा भाव आहे. वटपौर्णिमेनंतर एक नातं पूर्णपणे संपणार आहे आणि तेही तुमच्या मनाविरुद्ध. काय होणार? ज्याच्याशी तुमचं भावनिक नातं आहे तो व्यक्ती आता तुमच्याशी मानसिकदृष्ट्या डिस्कनेक्ट होईल. यामध्ये वैवाहिक जीवन, जुनी मैत्री किंवा भावंडांमधील स्नेह यापैकी एक असू शकतं. का टाळता येणार नाही? या नात्याचा जीवनधर्म पूर्ण झाला आहे. यामधून नियती तुम्हाला पुढे ढकलत आहे. हे नातं जर टिकवलं तर ते आता तुमच्या विकासात अडथळा ठरेल. या अनुभवाचा अर्थ, काही नाती केवळ आपल्याला शिकवण्यासाठी येतात, त्यातून आपण स्वतःकडे बघायला शिकतो. ही वेदना तुमचं मन अधिक खोल आणि आत्म्याला अधिक सजग करेल. उपाय, वडाच्या झाडाभोवती अकरा प्रदक्षिणा घाला. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत नात्याच्या शांतीसाठी प्रार्थना करा. काशी विश्वेश्वराच्या नावानं एक लिंबू नदीत विसर्जित करा, हे संबंध विरहित करण्याचं प्रतीक आहे. चार. अचानक करिअरमध्ये वळण, बदल टळणार नाही. कुंभ राशीच्या दशम भावावर गुरु आणि बुध यांचा विशेष दृष्टिकोन आहे. दशम भाव म्हणजे कारकीर्द, यश, प्रतिष्ठा आणि समाजातील स्थान. वटपौर्णिमेनंतर ह्या क्षेत्रात एक महत्त्वाचा वळण येईल. काय होणार? तुम्हाला एका मोठ्या जबाबदारीची संधी मिळेल, प्रमोशन, प्रोजेक्ट किंवा नवीन नोकरी. पण यासाठी तुम्हाला तुमचं सध्याचं आरामदायक स्थान सोडावं लागेल. का टाळता येणार नाही? हे ब्रह्मदेवाचं नियोजन आहे. जर तुम्ही इथे थांबलात तर तुमचा आत्मविकास खुंटेल. म्हणून ही संधी एक आव्हानासारखी दिसेल, पण तीच तुमचं उत्थान ठरवेल. या अनुभवाचा अर्थ, तुमचा खरा आत्मा आता तुमच्याकडून मोठ्या कार्याची अपेक्षा करतोय. वेळ आली आहे की तुम्ही पाठीमागे न बघता पुढे चालायला शिका. उपाय, गुरुवारी पिवळ्या फळाचं दान करा. नवीन संधी स्वीकारताना श्रीगणेशाचे स्मरण करून ओम ग गणपतये नमः हा मंत्र एकवीस वेळा जपा. दर शनिवारी उंटावर बसलेल्या शनिदेवाचं चित्र पूजास्थळी ठेवा. पाच. आत्म्याचा जागर, स्वतःच्या मूळ स्वभावाची ओळख. साडेसातीचा तिसरा टप्पा म्हणजे शुद्धीकरणाचा अंतिम सोपान. वटपौर्णिमा ही स्वतःकडे बघण्याचा आरसा आहे. आता तुम्ही स्वतःला नव्याने बघायला लागाल, हे सर्वात मोठं परिवर्तन आहे.
काय होणार? एक दिवस असं येईल की तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि सामाजिक ओळखी बाजूला ठेवून स्वतःच्या आत्म्याचा आवाज ऐकायला लागाल. तुमचं आयुष्य केवळ सर्व्हायवल नाही, तर सेल्फ रिअलायझेशन सुद्धा आहे हे तुमचं अंतरात्मा सांगेल. का टाळता येणार नाही? हा काळ तुमचं अहंग आणि धर्म यामधील संघर्षाचा आहे. तुम्हाला आता तुमचं खरं जीवन ध्येय समजणार आहे आणि ते कुणाच्याही सांगण्याने नाही, तर अंतर्मनाच्या जागृतीने. या अनुभवाचा अर्थ, तुम्ही आता कर्तव्यबुद्धी सोडून धर्मबुद्धीकडे वळणार आहात. तुमच्या आत्म्याच्या इच्छांना आता दडपून ठेवता येणार नाही. यातून एक नवीन जीवनशैली जन्म घेईल, अधिक शांत, अधिक अर्थपूर्ण. उपाय: दर मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. दररोज दहा मिनिटं ध्यान करा. सो हम या मंत्रावर मन केंद्रित करा. स्वतःसाठी एक स्वतःशी प्रामाणिक राहण्याचा नियम लिहा आणि तो रोज वाचा. या पाच घटनांचा एकत्रित परिणाम आणि ब्रह्मदेवांचा गूढ संकेत. या पाचही घटना कुटुंबातला संघर्ष, शत्रूचा उघडपणा, नात्याचं संपणं, करिअरमध्ये वळण आणि आत्मजागर या पाच पातळ्यांवर तुमची परीक्षा घेतील. मन, भावना, समाज, कर्म आणि आत्मा. कुंभ राशीसाठी वटपौर्णिमेनंतरचा काळ म्हणजे एक अंतर्बोध यात्रा आहे. या प्रवासात प्रत्येक घटना एक खोल साफसफाई करणार आहे, जणू काही ब्रह्मदेव स्वतः तुमचं जुनं जीवन उकलून नवं भाग्य लिहू पाहत आहेत. या गोष्टी टाळता येणार नाहीत, पण त्यांचा अर्थ समजून योग्य तयारीनं आणि आध्यात्मिक साधनेनं तुम्ही याचा सकारात्मक उपयोग करू शकता. या घटना म्हणजे संकट नाहीत, त्या एक निमित्त आहेत. त्या तुम्हाला स्वतःला ओळखायला, स्वतःच्या शक्तीची जाणीव करून द्यायला आणि भविष्यातल्या भाग्याचे दरवाजे उघडायला लावणार आहेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.